निघाले.
आणि मंदिराचे एंट्रन्स असे, हे असं गुप्तलिंग आहे. हे असले हे असं वर चालू आहे सगळा असा.
आव खाली जावा की तू. आता लयच डेंजर आहेत ना.
चला चला,
तो का मंदिर दिसतोय तुम्हाला इथं.
हे बघा ही बंटी तोड बंटी घाटाच्या खाली थांबलोय आता. बघा बंटी.
अवती भवती फुलली नवी फुले, वाऱ्या वरती ढग एकटा झुले.
अवती भवती हा वाऱ्या वरती. अरे चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे. चल वाटाण फुटाण शेंगदाण होऊन उडूया टाणा टाणा.
आज फुलटू.
आज फुलटू होऊन जगूया झगामगा.
बंटीला चापटाव. ओय कोण भैया के बाबा.
तर मित्रांनो आम्ही आलोय शिंगणापूर मधल्या गुप्तलिंग मंदिरात. आमच्या सोबत आहे आमरे, आदित्य भाई आहेत आणि दोन वाढणार
ती दोन माकड, दोन माकड, बंटी माकड आणि ओंकार माकड मागाय बघा.
बंटी.
अरे आडवा कॅमेरा कर की.
तोगा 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 बंटी बंटी बघा, ह्याला तर काय कामच नाही ती.
बंट नको नको म्हणतोय, नादवलाय किती. बंटी
बंटी आम्हाला काय म्हणला माहिती आहे का? नको नको म्हणला जायला, आणि एक म्हणल्याला नको जायला.
चालू आहे.
हो का ही आणि ना आमऱ्या तो सांग,
तिथं मला दिसतोय का गणवेश तोका तोका ती पळतोय पुढं. तो लय हे झालता नको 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 ना, आता लय नादवलाय बा. हे ब्लॉग हो.
ही व्ह्यू बघा इथला.
चलो भाई, मग तिथं पाणी प्यायला जायचंय आपल्याला.
फोटो काढायला येतले की नादिकले फोटो आमचे.
व्हिडिओ टाकणार बघतो इंस्टाला.
ही बघ,
क्वालिटी कशी आहे कॅमेरा?
आणि आपल्या जवळ देवस्थान आहे, इथले एक नंबर दृश्य आहे.
जरा कसं जायला आधी पाया पडून ये. आधी पाया पडून ये.
पाय पडून आयुष्य
पाय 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 हे घसरतंय अरे पण रुपये आहे का करा काय रुपये रुपये.
पाणी हे असं असते,
अरे तुला फोटो काढायचा.
कंटिन्यू पाणी चालू राहतं इथं.
जेवणाची सुविधा आणि मंदिराचे एंट्रन्स असे. मंदिरात आत इथं प्रवेश केल्यानंतर आपल्याला साक्षात महादेवाचं वाहन नंदी, नंदी महाराज इथे दिसतात. इथलं दर्शन घेतलं की गणपती बाप्पा आहेत आणि असं मंदिर आहे बा. हे असं गुप्तलिंग आहे, महादेवाची पिंड. आणि इथून दर्शन झालं की आपण आता तुम्हाला एक पाण्याचा धारा दाखवतो मस्तपैकी. एक आहे पाणी दाखव. चौकात चाल, चौकात चाल, घसरते. बंटी बंटी यायलाच लागतंय. एक आलो रे बाय. इथं फुल एकदम सावधानी राखून यायचं असेल तर कोणाला बी या आणि एकदम सावधानी. हा हा लय वेळ नाही.
बर बर काका चालतंय.
कुठं नाही येणार यायचं तू? कुठं नाही तू?
इकडून ये, इकडून शेवळाला.
ए आधी फोटो काढ किती.
आबरू निघाले.
आणि हो का हे असली हे तर आम्ही वर आलो, एवढ्या वर आहे.
अहो खाली जावा की तुम्ही.
ओंकार खाली या. हो का असं वर
पाणी बघा पाणी.
वर तर नेचर सगळं असं आहे. ए हो का यो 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 करण्यात तर त्यांचं जिंदगी गेली. हो का हो का हो का आमऱ्या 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 तर काय कामच नाही. आणि बंटीचा विषय काय माहिती आहे का, जरा चांगलं प्लेस दिलं इतके फोटो काढा, इतके फोटो काढा, सारखंच फोटो काढायचं ते.
पाऊस येतोय. संपला विषय.
आणि हो काही पावसाचं वातावरण, पाऊस चालू आहे सगळा असा.
ए मग तोंड दमानं बरं का घसरत.
आणि मित्रांनो तुम्ही जर कधी आज इकडच्या भागात फिरायला शिखर शिंगणापूरच्या भागात तर या गुप्तलिंगाला नक्की भेट द्या. खूप असं बघण्यासारखं आहे आणि एकदम मजा येते.
आमचा बेकडा मित्र
हो का? ओंकार, ओंकार पडला, ओंकार पडला. एक आहे, तुला काय म्हणायचं सांग फक्त.
काय नाही, एकदम मज्जा भारी वाटते.
काय नाही, दोन शब्द सांगा.
जावा की लवकर नका.
आणि मित्रांनो, आम्ही खाली जातो आता, खाली उतरतो आणि तुम्हाला बघतो.
अरे माझा फोटो काढायचा.
थांबा थांबा, आधी मला खाली जाऊ द्या.
बंटीचा फोटो काढा
थांबा, आधी मला खाली जाऊ द्या.
खाली, दमा दमन खाली व्हिडिओ काढतो तुझा.
बंटीचा फोटो काढायचा. थांबा बंटी, ओके ना?
कमान. तर तुम्ही बघू शकता असता लयच डेंजर आहेत ना. तर दमा दमान हळू हळू शेवाळा तर खूप आहे इथं.
ए थांब थांब.
बघा आपले बंटी भैया ते थांबलेत इथं आधी भैया, आता खाली चाललोय.
चलो. वाघाचं काळीज म्हणते ती ह्या बंटीलाच का?
आहा, बघ शेवाळा इथं घसरायची शक्यता लय खूप.
वाघाचं काय ना सिंहाचं काय आहे त्यांचं.
आणि कसं आहे माहितीये का, एकदम सावकाश उतरा आणि प्रत्येकानं आपली काळजी घ्या.
दमान उतरा. रस्ता बघू शकता खूप डेंजर आहे. आणि हे जे डोंगर दिसतंय पावसात वरनं ह्याच्यावरून दगड कोसळतात कधी मध्ये.
ओंकार ए ओंकार
टिंग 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 टिंग.
बघू शकता तका तका तका.
बंटी
बंटी बाया बघू शकता तुम्ही.
सारखा खाली येऊ द्या मग.
बंटी बाया कसं वाटतंय वर?
एकदम भारी. फोटो काढा त्यांचा एक.
एकदम भारी.
सिंहाचं काही यायलाच लागतं, यायलाच लागतं, यायलाच लागतं.
यायलाच लागतं एकदा यायला बंटी.
चला बंटी बाया डायलॉग बोललाय, चला खाली. तुम्ही वाट बघू शकता की डेंजर आहे. हा हा
आता मजा बघा,
आता म्हणते
आता तुम्ही मजा बघा.
आता मजा बघा.
बंटी तसंच खाली येतात.
बंटी खाली काय पडू नका तुम्ही.
आता
पहिलवान शिवाचं काहीच दादाचा पठ्ठ्या आणि आपल्या महाराष्ट्राचे
भव्य पैलवान
सतीश दळवीचा पठ्ठ्या माननीय श्री बंटी भैया दळवी
पाटील पाटील.
बंटी गुडगावाला, बंटी गुडगावाला
पाटील. व्हिडिओ चालू आहे, काय बोलू नका.
ओके
पलीकडे रस्ता आहे, पलीकडे रस्ता आहे.
घेतनाच जायचंय. चला चला,
वन में वन.
चला का
ए बस की बस की बस बस.
लय आपदा होती राव उतरताना
दोन वेळा.
पूर्ण. हा इकडे. तर आम्ही 5 जण आलतोय बघा इथं. इथं
व्ह्यू बघू शकता.
एकच नंबर नजारा, एकच नंबर.
चला
चला एक नंबर नजारा आहे. चला बघितला आम्ही.
अर्धा गडावर नाही चला रे. व्हायला लय शेवाळा बेकार आहे, थांबा.
बंटी घाबराय तिथं म्हणत होतो वा. हे मंदिरात अशी विहिरीसारखा आकाराचे गोल विहीर आहे बारकी आणि त्याच्यामध्ये एक बादली ठेवलेली आहे बघा.
ओके, कॉईन आहे का?
बादलीत
कॉईन टाकायचं तो
दगड
हा एक दगड ठेवलेला आहे.
तिथनं सोडायचं, कॉईन तिथनं सोडायचं,
चक्क त्या बादलीच्या पाण्यावर तरंगतोय, न बुडता तरंगतोय असा आहे दगड आहे.
पाण्यावर. चला बाय.
आणि हे पूर्ण व्ह्यू आहे असं मंदिराचं. या चारी बाजून डोंगर आहे, दरे आहे सगळी आणि मधोमध हा हे मंदिर आहे गुप्तलिंगाचं, महादेवाचं. आमचा अनुभव खूप चांगला आहे. बंटी बंटी अगोदर तिकडे गेलं, नंतर पाया पडून आलाय.
पाया पडायचं.
तर आमचा अनुभव खूप चांगला आहे. तुम्ही पण या आणि ह्या मंदिराला भेट द्या. मंदिराचा पाया पडा. खूप मस्त मंदिर आहे आणि इथलं व्ह्यू अरे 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 एकच नंबर.
असं जाऊ वर, वर जाऊ.
यायलाच लागतंय.
नाच करती काय?
नाद करते का, यायलाच लागतंय.
नाद नग नाद नग नाद. म्हणजे वर तो भारी आहे ना.
आहे ना, चला आपल्याला आपल्या दिशेने जायचं.
चालू आहे.
ते मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू आहे.
हे दंड पडलाय का नाही?
बंटी, काय वाटतंय तुम्हाला?
चल वर जायचं का?
अजून एकदा पडला.
काय वाटलं तुम्हाला?
नक्की यायला लागते हॉटेल.
हॉटेल
आता हटेल.
पुढे जाऊ.
इकडून चल, इकडून चल.
येतसे वीर.
फोटो काढायला जायचं त्या डोंगरावर, त्या डोंगरावर जायचं.
आहे ना. लेक्चर भरला असेल, चला लवकर जायचं आणि आपल्याला लेक्चर भरते आता.
लेक्चर भरलं.
लेक्चरचं जाऊ द्या तिकडे.
बंटी चक्क कॉलेजचा विषय काढायला लागला इथं.
बोलवून आणलाय, उचलून आणलाय त्याला.
लेक्चर भरेल, चला लवकर.
बंटीला कॉलेजमधून उचलून आणलाय हो काही. आणि हे तर कधी कॉलेजला येतच नाही तेव्हा ही एक आणि ही एक
हे आपण आपला कॉलेजचा संबंध नसतो काय?
इथं मस्त पैकी.
आपला कॉलेजचा संबंध नसतो, दूर दूर पर्यंत संबंध नाही.
तर एक वेळेस इथं तुम्ही येऊन जावा.
नाही येऊ नका, पावसात येऊ नका,
माकडं जाऊ मग.
पावसात या. पावसात जेवढं तुम्हाला
अजिबात येऊ नका.
उन्हाळ्यात येऊ नका, पावसात या.
पावसात यायचंय ना तेवढं पावसात या.
उन्हाळ्यात या म्हणा की डायरेक्ट.
ह्यांच्यासारखं पडून जावा खाली.
लाईव्ह आहे की एकची सिटी झाली ना?
उन्हाळ्यात या, उन्हाळ्यात.
हा
12 सिटी झाली ना?
कधी
लाईव्ह आहे तुम्ही?
थांबा.
लाईव्ह आहे?
माकडं दाखव माकडं.
मी वय नग
आपला व्हिडिओ तयार करू एक व्हिडिओ काढ चौघाचा चालताना.
होय.
हे मोठा रस्ता आहे, ती बारका रस्ता आहे, त्यांना चालायचं अलीकडे.
ए चालतं नाही.
येताना बंटी काय म्हणत होता माहितीये का?
नको यायला
नको यायला, नको यायला, काय करायचंय.
सगळं म्हणजे दाखवा ब्लॉग.
परत इथं आल्यावर बंटी म्हणला इथनं बाहेर जायचं नाही.
आणि कपल नाही, कपल नाही, नुसतं
ए फॅमिली दाखवा.
काय कपल बघायचे होते का तुम्हाला? हो, काही कपल नाही चालती.
त्यांना कळतं कॅमेरा बिमेरा.
कपल नाही ती.
भावांनो, त्यांनी जर धरलं तर सुटायच ना बरं का.
हा. <laughs>
इथं दाखवा, इथं दाखवा मदर्स लव.
ओ my God, शपथ. बंटी आता इंग्रजी बोलायला लागलाय.
वाचलं होतं एका ठिकाणी.
आहे ना? एक आहे.
बोल, काय म्हणतो?
तुला काय म्हणायचं सांग मला.
आम्हाला काय बोलायचं?
काय फिरायला नक्की या.
शब्द नाहीत. एक
आणि पावसाळ्यात या पाऊस बिऊस झाल्या मस्त पैकी छान वातावरण आहे.
आता बस.
बघा ही कसा आहे, कसा आहे?
पप्पांना 90 मागितली.
हो का, हो का.
ही कट, ही कट नाही. तिथनं आवाज म्यूट एडिटिंगला मीच आहे, मी दोघंच आहे. पडलेला घेणार की तुम्हाला दोघांना.
बाहेरचा व्यू कसा आहे. आणि बंटी बघा, त्याला गडबड जास्ती, दरीत गेलंय, म्हणजे दरी बघाय गेलंय.
दरीत नाही गेला तो, बघाय गेलाय. मी पण चाललोय तिकडं, जरा फोटोशूट करू आपण, दोन चार फोटो काढू मस्त पैकी.
आणि हे तर पागल जोड आहे बघा. हो काही
त्यांचं जगात वेगळं चाललेलं असतंय.
बंटी जास्त जाऊ नका पुढं, एकटाच आहे तुम्ही, म्हणजे एकटाच आहे, तुमच्यासोबत कोण नाही.
जा चल खाली.
लगेच हो का फुटुकचे नादिक.
कुठं
तर मित्रांनो हो का फुल व्ह्यू असा आहे, एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो. बघा
तिथं आपण तिथं गेलतो तो का मंदिर दिसतंय तुम्हाला इथं?
हे मंदिर आहे, मंदिराच्या बराबर बाहेर आलं की
त्या डोंगराचं मंदिर दिसतंय आपल्याला इथं. ही वाट आहे अशी.
इथं मंदिर आहे, इथून बाहेर आलं, इथून हे मंदिर आहे, इथून बाहेर यायला रस्ता आहे. इकडं असा नजारा आहे बघा, हे डोंगर तरी
असं ते पाणी आपण बघितलेलं मगाचं.
गडबड लगेच गाडी काढण्याची. यू हाय का तोड बंटी, यू एक आहे.
पण ते त्याला आहे बघ ना कसं
अमरनं पॉइंट काय टाकलाय आता, बंट्यात तेल आहे का बघालू, संपला विषय.
पण ते पेट्रोल आहे बघ. हॅलो बंटी, बाहेर आला असता आता.
फुल तेल आहे गाडी, नका टेन्शन. गाणं चालू आहे आता, बंटी नाचायला लागले तो.
व्ह्यू बघा, व्ह्यू इथला एक नंबर. बंटी मज्जा मज्जा.
बंटी स्माइल द्या, बंटी स्माइल द्या.
व्ह्यू दाखव, व्ह्यू बघू शकता तुम्ही. भारी वाटतंय, वारं छान वार सुटलंय एकदम मस्त मस्त. आता स्टिंगचं नियोजन बंटी बाहेर आहे बरं का.
आता स्टिंग चांगलं द्यायचं बंटी. कुठं थांबले ते बस.
का चला, कुठं जायचं? इकडे सरळ जायचंय, ध्यानात नव्हतं काय?
चला सर,
इकडे कुठे शिरायला लागला होता?
तिकडून एक वाट दिसते.
आमरे
व्ह्यू बघू शकता, एकदम मस्त. आता आपण मंदिराच्या बाहेर निघालोय, आता चाललोय आपण आपल्या घरी. आणि जाता जाता घरी एक मंदिर आहे, तिथं आपल्याला जाता जाता दर्शन घेऊन तुम्हाला पण दाखवतो. चला तर इथून घाटाचा प्रवास चालू झाला आहे, तर तुम्हाला दाखवतो, बघू शकता.
एक
तुला जगाची ऐक तू साध ही तुझ्या मनाची. एका फिकर जन्मभर तुला जगाची. ऐक तू साध ही तुझ्या मनाची. चार दिवसांची जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे. चल वाटण फुटण शेंगण होऊन
बंटी
कदम क्लासेस यावं लागतंय.
उडूया टणा टणा. आज फुलटू,
कदम क्लास यांना भेट द्या बरं का, बारामतीचे कदम क्लासेस
आज फुलटू होऊन जगूया जगामगा.
यावंच लागतंय.
सोड टेन्शन कटू करूया मजा मजा.
आणि हे आमचे दोन
आज फुलटू होऊन जगूया जगामगा.
मला तर वाटतंय आता घाट इथून कमी झालाय थोडा. आता निम्मा घाट उतरलोय आपण. आता थोड्या वेळाने सगळा घाट संपलाय ना आपण आपल्या
एवढं माझ्या मोबाईलला थोडं, माझ्या मोबाईलला एवढं होईल असं.
अहो ये बंटी
मेंढ्या जुना वातावरण आणि नैसर्गिक
मेंढ्या बंटी तुम्ही पुढं बघा, गाडी चालवण्या कॉन्सन्ट्रेट करा तुम्ही आहे ना.
गाड्या.
बंटी बंटी ए बंटी इकडे बघा.
खळखळ आनंदाचा झरा शोधू चेहरा हा स्वप्नांचा खरा.
आणि दोन
खळ खळखळ आनंदाचा झरा शोधू चेहरा हा स्वप्नांचा खरा.
आता ही घाट संपत आलेला आहे. घाट उतरतो आणि तुम्हाला दाखवतो पुढचा व्ह्यू कसा आहे काय आहे, पुढे चाललोय आम्ही. घाट उतरतो
धक धक काळजाचा.
डोंगरातनं चालवत आणायचा त्याला ओंकारा चालवत आणायचा, डोंगरात पळवायचा
आलोय आता, घाट संपलाय, घाटाच्या खाली थांबलोय आता स्टिंग प्यायला.
बंटीला पडायला
बंटी म्हणल्याला स्टिंग सांगतो.
मकर पळवले म्हणजे.
बंटी बघा बंटी यू. हा बंटी बंटी आणताय ना,
पुढे जर पोलीस असले, कोण जर पोलीस असले मग आम्हाला मागण्यात गाडी टाकाय बरं. अरे पोलीस आहे ते पुढं, फाईन पडायला आपल्या, फाईन पडला म्हणजे
काय म्हणतोय पोलिसाचं? ये इकडं स्टिंग आहे बंटी. बंटी अमऱ्या इकडे बंटी कर. बंटीचं काय नियोजन आहे बघू दे मला. बंटी तुझं नियोजन सांग.
नियोजन स्टिंग.
स्टिंग यो अरे बापरे, थंड पाहिजे.
थंड पाहिजे.
बॅड लग बघा ही मित्रांनो, बॅड लग आहे, पूर्ण बॅड लग आहे.
बॅड लक आहे,
थंड नाही स्टिंग.
पूर्ण बॅड लक.
पलीकड पलीकड चलो, पलीकड बघा की. पलीकड तिथं
पलीकडे बघू चला. बंटी हा ना की ओंकार बाया काय म्हणताय?
गावातच गेलं.
ओंकार बाया बोला की.
काय बोलला?
गप गप आहे, तुम्ही पण गप आहे.
शब्द नाही.
शब्द नाहीत, शब्द तुटले काय तुमचे? एक एक कॅमेरा डिक्शनरी संपली.
शब्दाचा भांडार संपला आमच्या बस.
शब्दाचा अहो
बंटी गेलाय तिकडं स्टिंग आणाय. काय होतंय काय माहिती.
हात काढ, हात काढ. काय
बंटी गेल्या तर स्टिंग आणायला. मला वाटतं घेऊनच येते ते काय आता.
काय स्टिंग, एनर्जी ड्रिंक.
तर आपण आता हे बघू शकता पुढचा व्ह्यू, तुम्ही नजारा.
बंटी कसं बंटी मंदिरात जायचं आमरे आपल्याला.
मंदिरात जायचं हा, आता दर्शन घेऊ.
या मंदिरात जायचंय आपल्याला, दर्शन घेऊ.
वाढला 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 बंटी दमन चिखलं आजारी पडाय ब्लॉगच्या शिवाय कसं येणार?
मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. हे मंदिर आहे बघा.